Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आता आम्ही निघालो आहोत हे दळण ठेवायला, म्हणजे ज्वारीचं दळण होतं. काल परवाच्या ब्लॉगमध्ये मी ते ज्वारी साफ केली होती, तर ती ठेवली नव्हती दळायला आणि आता मी ते ज्वारी दळायला ठेवायला निघाले. आणि इथे आमच्या आसपास एक दोन चक्क्या आहेत, पण ते सगळं नवीन चक्कीवाले आहेत, त्यामुळं पीठ व्यवस्थित दळत नाहीत ते. आणि जिथं आम्ही जातो ते गावामध्ये आहेत आणि ते एकदम जुने चक्कीवाले आहेत, त्यांना म्हणजे खूप व्यवस्थित पीठ दळून देतात ते. त्यामुळं म्हणजे आतमध्ये गावात म्हणजे लांब आहे, पण तरी पण आम्ही तिथंच जातो नेहमी दळायला. आणि 2-3 दिवस कंटिन्यू पाऊस पडत असल्यामुळं खूप कंटाळा आला होता आणि आत्ता थोडासा पाऊस उघडला आहे आणि लगेच मुलांचं खेळणं सुरुवात झाली. म्हणजे मुलांना पण म्हणजे पावसाचा कंटाळाच आलेला आहे, त्यामुळं थोडंसं जरी पाऊस उघडला की लगेच मुलं सगळी मैदानात येतात खेळायला. आणि हा आहे आमच्या गेटचा एंट्रन्स आहे मेन. आणि इथे बघा, वैभवची शाळा सुटली होती आणि आम्हाला बाहेर जाताना बघितलं त्यांनी आणि लगेच तो पळत पळत आला आमच्याजवळ आणि लगेच पप्पाला ऑर्डर दिली की माझ्यासाठी मंचुरियन घेऊन या. म्हणजे बाहेर कुठंतरी मम्मी पप्पा निघाले की लगेच पोरांचं हे असंच असतं, काही ना काहीतरी ऑर्डर देतच असतात. आणि आज भरपूर दिवसाच्या नंतर पाऊस थांबला होता आणि चांगलं ऊन पडलं होतं, त्यामुळं म्हणजे आज जरा बरं वाटत होतं. म्हणजे ते म्हणतात ना की माणसाला कुठलाच ऋतू जास्ती प्रमाणात नको असतो, म्हणजे उन्हाळा पण जास्ती प्रमाणात नको, पावसाळा पण जास्ती नको आणि हिवाळा पण जास्ती नको. म्हणजे प्रत्येक ऋतू थोडा थोडा असला तर बरं वाटतं, नाही तर मग कंटाळा येतो प्रत्येक ऋतूचा. आणि इथे आता आम्ही चक्कीमध्ये पोहोचलो आहोत आणि इथे आतमध्ये ह्या रूममध्ये बघा, इथे भरपूर जुन्या काळातल्या चक्क्या आहेत आणि हे दादा खूप इमानदारीने आणि चांगलं दळण देतात, त्यामुळं आम्ही इथंच येतो. आणि ते आता दळण वगैरे ठेवल्याच्या नंतर आम्ही विचार केला की आता आज साहेबांना सुट्टी आहे तर जाऊन नर्सरीमध्ये जाऊन रोप पण घेऊन यावे, कारण नंतर वेळ भेटणार नाही त्यांना. मग आम्ही आता इथं निघालो आहोत रोपं घेण्यासाठी नर्सरीमध्ये. आणि आबाळ भरलं होतं, पाऊस येण्याची दाट शक्यता होती, तरीसुद्धा आम्ही निघालो आणि छत्रीशिवाय निघालो आम्ही, छत्री पण घेतली नव्हती, असंच निघालो.
आणि विचार केला जर आला पाऊस तर भिजता येईल, असू दे. आणि त्यानंतर आता इथे आम्ही नर्सरीमध्ये पोहोचलो आणि इथे भरपूर अशी नवीन नवीन रोपं आली होती, फुलांची, भाज्यांची वगैरे रोपं आली होती. आणि घरामध्ये जे 3 एक्स्ट्रा फुलदाण्या राहिलेल्या आहेत, म्हणजे ते रोपं जळाले होते, तर त्याच्यामध्ये मला नवीन रोपं पाहिजे आणि सगळे मला फुलांची रोपं पाहिजे, त्यामुळे मी इथं फुलांची रोपं शोधत होते.
ओ भाई, झेंडू का नाही है?
हां, तिथं आहे ना. आणि ते साहेबांनी म्हणजे निवडून असं चांगलं झेंडूच्या फुलाचं रोप घेतलं होतं, म्हणजे एक ऑरेंज कलरचं आणि एक पिवळ्या कलरचं असं 2 रोपं घेतली होती. आणि ते त्यांनी अगोदर म्हणजे गार्डनचे सुपरवायझरचा जॉब केलेला आहे, त्यामुळे त्यांना रोपांची भरपूर माहिती आहे आणि त्यांनी त्यांच्या माहितीनुसार त्यांनी रोपं घेतली होती. आणि इथे पावसामुळे चिखल भरपूर झाला होता.
आणि त्यानंतर इथे मला साहेबांनी अजून 1-2 रोपं दाखवली होती, पण मला एक शोचं रोप होतं ते आवडलं आणि ते आम्ही घेतलं, म्हणजे लाल पानं होती त्याला, ते रोप आवडलं, घेतलं. आणि त्यानंतर ही 2-3 रोपं घेऊन आम्ही घरी आलो. आणि त्यानंतर मी काही व्हिडिओ बनवला नाही, नेक्स्ट डेचा व्हिडिओ बघा आता.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आता सकाळच्या झालेले आहेत 7:30 आणि माझी दोन्ही पण मुलं शाळेला गेलेली आहेत. म्हणजे आज वैभवची पण शाळा लवकर होती, त्याच्या शाळेमध्ये काहीतरी कार्यक्रम होता, त्यामुळे त्याची शाळा पण लवकर होती. आणि आता दोन्ही पण मुलांचा नाश्ता वगैरे करून दिला आणि त्यानंतर ती दोघंजण पण शाळेला गेली. आणि आता मी हे बाकीचे घरातली जी कामं आहेत ती आवरायला घेणार आहे. आणि त्याच्या अगोदर बघा इथे बाल्कनीमध्ये किती म्हणजे छान एकदम दृश्य दिसतं. आणि ह्या बाल्कनीपेक्षा म्हणजे माझी जी किचनची बाल्कनी आहे त्यामध्ये आणखीन छान वाटतं, म्हणजे तिथं रोपं वगैरे आहेत बाकीचे. आणि आता मी काल 2-3 मी नवीन रोपं आणली होती, तर म्हणजे मी फुलांची रोपं आणली होती, मी काय म्हणजे काय मिरची वगैरे काय तसं काय आणलं नाही, फुलांची रोपं आणली होती. आणि ती फुलांची रोपं आता एक मी ते आणून ठेवलेली आहेत. तर आज मी लगेच ही फुलांची रोपं लावणार नाही, कारण मला एक जणांनी सांगितलं होतं की नर्सरीमधून कुठलंही रोप आणलं तर लगेच लावायचं नसतं म्हणजे फुलदाणीमध्ये, ते 2-3 दिवस तसंच ठेवायचं आणि त्यानंतर ती रोपं लावायची, म्हणजे रोपं खराब होत नाहीत लवकर. तर मी पण आता तसंच करणार आहे, म्हणजे 1-2 दिवस थांबते आणि त्यानंतर ही रोपं सगळे ह्या फुलदाणीमध्ये लावून घेते. तर आता पहा तर मी कशाची रोपं आणलेत ते. आणि हे बघा, हे माझं म्हणजे जुनंच रोप आहे, कढीपत्त्याचं रोप आहे.
आणि हे मोगऱ्याचं, आणि मोगऱ्याचं रोप चांगलं आहे, म्हणजे टवटवीत आहे, अजून छान आहे. तर ही 2 रोपं जुनी होती माझ्याकडं. आणि आता इथं 3 फुलदाण्या आहेत हे एक्स्ट्रामध्ये. तर ह्या 3 फुलदाण्यामध्ये मी नवीन रोपं आणलेत. तर ही नवीन रोपामध्ये हे बघा, हे पिवळं झेंडूचं फूल आहे, पिवळं झेंडूचं फुलाचं रोप. त्यानंतर इथे हे ऑरेंजवालं झेंडूचं रोप आहे. आणि त्यानंतर हे शोपीस, शोची पानं असतात याला. तर हे मला सुंदर वाटलं, त्यामुळं मी हे घेतलं. तर अशा पद्धतीने मी ही 3 रोपं घेऊन आले. आणि आता हे 2 दिवसाच्या नंतर मी हे ह्या फुलदाणीमध्ये लावून घेईन. आणि आता त्यानंतर मी म्हणजे कामाची सुरुवात करण्या अगोदर थोडासा चहा घेते आणि ते पण इथं किचन गार्डनमध्ये बसून चहा घेते, कारण इथं मोगऱ्याच्या फुलाचा वगैरे वास खूप सुगंध छान येत होता, त्यामुळं मग आणि थंडगार हवा, म्हणजे मॉर्निंगच्या टायमामुळे थंडगार हवा पण होती. आणि म्हणजे कामं सुरुवात करण्याच्या अगोदर थोडासा आळस असतो माणसाला, तर इथं चहा पिल्यानं तो आळस पण निघून जाईल माझा. कारण एवढी फ्रेशनेस, म्हणजे एवढ्या झाडांची फ्रेशनेस वगैरे बघितलं तर मन एकदम प्रफुल्लित होतं आणि जो काही आळस वगैरे आहे तो निघून जातो. त्यामुळे इथे मी थोड्या वेळासाठी बसते फक्त, पण थोड्या वेळासाठी जरी बसलं तरी पण पूर्ण अख्खा दिवसभराची एक पॉझिटिव्ह एनर्जी इथे बसल्यामुळे मिळते. कारण इथे बसलं तर थंडगार हवा, या फुलांचा सुगंध आणि कोकिळीची कुहू कुहू आणि प्लस इथे मुलं वगैरे सकाळी सकाळी लहान लहान मुलं शाळेत वगैरे जाताना दिसतात, त्यांची किलबिलाट, हे म्हणजे एकदम मन प्रसन्न करणारं वातावरण सकाळच्या टायमाला असतं आमच्या इथे.
हॅलो फ्रेंड्स, आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळच्या 10 आणि माझी सकाळची जी क्लिनिंगची वगैरे सगळे कामं, स्वयंपाक वगैरे वगैरे सगळं झालेलं आहे माझं. आणि आता इथून जो पुढचा वेळ आहे तो फ्री आणि एक्स्ट्राचा आहे. तर त्या एक्स्ट्रा वेळेमध्ये मी म्हणजे एक्स्ट्रा कामं असतात ती करत असते. तर आज मी एक वेगळं एक्स्ट्रा काम करणार आहे. म्हणजे तुम्हाला तर माहीतच असेल की काल परवा मी म्हणजे कपाटाची सेटिंग केली, म्हणजे व्यवस्थित क्लीन वगैरे करून, म्हणजे कपाटामध्ये सगळे कपडे मिक्स झाले होते तर ते सगळे वेगळे वेगळे काढले, त्यामधले म्हणजे आपण जे वापरतो ते कपडे वेगळे ठेवले आणि जे न लागणारे, जे न वापरणारे कपडे आहेत ते मी वेगळे केले होते. तर ते अशा पद्धतीने ते एवढे कपडे हे एक्स्ट्रा झालेले आहेत. म्हणजे हे कपडे आम्ही वापरत नाही, तर हे कपडे आता फेकून देण्यापेक्षा या कपड्याचं काहीतरी एखादी वस्तू बनवता येईल आणि ती वस्तू म्हणजे कशा प्रकारे आणि काय बनवणार आहे तर हे नक्की पहा.
तर फ्रेंड्स, जुन्या कपड्यांमध्ये मी सगळ्यात अगोदर हे माझा एक जुना ड्रेस होता तो ड्रेस घेतला आहे. आणि म्हणजे याचा फॅब्रिक चांगला आहे, कॉटनचा आहे, सुती, एकदम थंड वाटतं. पण हा ड्रेस खूप जुना झाला होता, त्यामुळं मी हा ड्रेस आता वापरत नाही. पण कपडा चांगला असल्यामुळं म्हणजे याला असं वेस्ट घालू वाटत नाही, म्हणजे पायपुसणी वगैरे करून वेस्ट घालवता येत नाही. आणि त्यामुळं मी आता ह्या कपड्याचं एक सुंदर असं कुशन बनवणार आहे. आणि त्यासाठी मी ते गोल सर्कल आखून घेते, म्हणजे चॉकने गोल सर्कल आखून घेतलं आहे. म्हणजे आपल्याला कुठल्या आकृतीने बनवायचं आहे तशी आकृती इथं आखून घ्यायची. आणि मला गोल बनवायचं होतं म्हणून मी गोल सर्कल आखून घेतलं. आणि त्यानंतर मी ते हे गोल सर्कल जे आखलं होतं त्याची कटिंग करून घेणार आहे. आणि आता अशा पद्धतीने गोल कपडा कापून घेतल्याच्या नंतर मी हे जे प्रिंट आहे ती आतमधल्या साईडने घेतली आणि जे ब्लॅक म्हणजे आतला कपडा होता ब्लॅकवाला तो बाहेर घेतला आणि त्याला मी असं पूर्ण शिवून घेणार आहे. म्हणजे थोडीशी जागा ठेवायची आणि बाकीचं सगळं शिलाई मारून घ्यायची. आणि आता इथे माझी सगळी शिलाई मारून झालेली आहे. मग हातानेच पूर्ण शिलाई मारून घेतली मी आणि थोडीशी बाजू ओपन ठेवली होती अशा प्रकारे. आणि त्यानंतर मी इथे जेवढे म्हणजे मऊ कपडे होते तेवढे सगळे व्यवस्थित असं घड्या घालून घेतलेले आहेत. आणि या ओढणीचा तर कलर खूप जात होता, त्यामुळं ही ओढणी अगोदरच फेकून द्यायला मी काढली होती. आणि त्यानंतर हे बाकीचे कपडे म्हणजे हे वैभवचे जुन्या शाळेतले कपडे वगैरे होते आणि म्हणजे जे परकर वगैरे मी जे वापरत नाही तर ते सगळे मी असं यामध्ये घड्या करून ठेवलेत व्यवस्थित. आणि ही वैभवची जी शाळेची पॅन्ट होती ती त्याचं इलास्टिक रुतू शकतं, त्यामुळं मग मी ते काढून घेतली आणि त्याचं ते इलास्टिक किंवा त्याचं हुक वगैरे होतं ते सगळं कापून वेगळं केलं आणि त्यानंतर हे व्यवस्थित असं घड्या घालून याच्यामध्ये ठेवलं. आणि आता हे जे कपडे व्यवस्थित घड्या घातलेले आहेत हे या कुशन कवरच्या म्हणजे जो आपण गॅप ठेवला होता त्याच्यामध्ये मी व्यवस्थित असं भरून ठेवलं आहे.
आणि हे कुशन बनवताना जर आपण कॉटनचा वापर जर केला असता यामध्ये तर खूपच भारी झालं असतं, पण आता सध्या माझ्याकडे कॉटन नाही आहे, त्यामुळं हे सगळे कपडे मी व्यवस्थित घड्या करून घातले. आणि कसं पण जर आपण यामध्ये कपडे भरले असते तर मग ते निब्बर झालं असतं आणि दिसायला पण चांगलं दिसलं नसतं, पण व्यवस्थित घड्या घालून याच्यामध्ये भरलं त्यामुळं एकदम म्हणजे सेफ असा आकार आला याला. आणि मी ते बघत होते की म्हणजे काही डिझाईन वगैरे लावण्यासाठी काही भेटतं का,
पण तसं डिझाईनचं मला काही इथं भेटलं नाही. म्हणजे एखादा मणी वगैरे छोटासा असा भेटला असता तर हे अजून सुंदर दिसलं असतं, पण काहीच भेटलं नाही मला. त्यामुळं मी इथं साधे टाके घालून घेणार आहे आणि इथं 5-6 टाके घालून घेणार आहे मी. आणि त्यामुळं हे म्हणजे दिसायला याची डिझाईन छान होते. आणि त्यानंतर त्याला सजावट करण्यासाठी म्हणजे माझ्याकडे लेस वगैरे काही नव्हती, तर याचाच एक नाडी होती याचीच, तर ती मी कापून घेतली अशा प्रकारे. आणि ते मी असं गोल राऊंड करून याला चारी बाजूनी लावणार आहे. हे अशा प्रकारे गोल राऊंड मारणार आहे याचा आणि याला टाके मारून व्यवस्थित फिट करून घेते. आणि हे 1 रुपयाचा सुद्धा खर्च न करता जे घरामध्ये म्हणजे टाकाऊ सामान आहे त्यापासून मी हे कुशन बनवलं होतं आणि हे दिसायला खूप सुंदर दिसत आहे. म्हणजे असं व्हिडिओमध्ये पण एवढं खास दिसत नाही, पण असं ओरिजिनल दिसायला खूप सुंदर दिसतंय. तर एकदा ट्राय करून नक्की बघा. आणि तुम्हाला हे कुशन कसं वाटलं आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा.